आस्तीन के. अरे ज्यांनी तुम्ही जे साप पाळले होते शिंदे साहेब, तुम्ही जे साप पाहिले ते साप आता इकडे तिकडे काही पळालेले आहेत आणि खास त्यांच्यासाठी आहे. जंगल की है आस्तीन की, सारे सांपों की नस्लों को जानता हूं मैं, सारे सांपों की नस्ल को जानता हूं मैं. या ठिकाणी आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, Republican Party of India Athawale Saheb, Bharatiya Janata party आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या ज्या उमेदवार आहेत अर्पिताताई यांना आपण ताकदीने या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद देऊन, इथल्या नगरसेवकांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन आपण त्यांना ताकदीने निवडून आणा, एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व वक्त्यांना विनंती आहे की अवघ्या दोन तीन मिनिटांमध्ये आपलं मनोगत उरकायचं आहे. त्यानंतर मी व्ही डी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. विजयराजे शिंदे तुम आगे बढ़ो,
व्यासपीठावर विराजमान
अर्पिता शिंदे तुम आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टी.
राष्ट्रवादी काँग्रेस व आर पी I Athawale गट चे सर्व मान्यवर नेते, भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ अर्पिताबाई शिंदे, इतर मान्यवर आणि उपस्थित पत्रकार बंधू, मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या दोन डिसेंबरला बुलढाणा नगरपालिकेची निवडणूक होत आहे. आपल्याला शहरासाठीचा पाच वर्षाचा राजा हा निवडून द्यायचा आहे. पाच वर्षासाठीचे नगरसेवक आपल्याला निवडून द्यावायचे आहे. काही सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान दिवस साजरा केला. या संविधानाने आपल्याला हा अधिकार दिलेला आहे. पूर्वीच्या राजेशाहीमध्ये राजा हा राणीच्या पोटातून जन्माला येत होता. आता लोकशाहीच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेनुसार त्यांनी आपल्याला एक अस्त्र दिलेलं आहे, एका मताचं अस्त्र. हे मताचं अस्त्र जे आहे हे एक दिलेलं आहे. देशाचा पंतप्रधान असला आणि बुलढाण्यातला जर रिक्षावाला असला तरी त्याला सुद्धा एकच मत आहे आणि या मताने आपल्याला देशाचं, शहराचं आणि महाराष्ट्राचं भवितव्य घडविण्याचा अधिकार हा दिलेला आहे. तो दोन डिसेंबर रोजी आपल्याला वापरायचा आहे.
या दोन डिसेंबरच्या दिवशी आपण जेव्हा मतदान करायला जाल तेव्हा मतदान हे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस व आर पी I Athawale गटाच्या उमेदवार सौ अर्पिताबाई शिंदे यांच्या कमळ निशाणीचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तसंच आपल्या शहरामध्ये जे तीस प्रभाग आहे त्या तीस प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आर पी I Athawale गटाचे जे जे नगरसेवक पदासाठीचे उमेदवार आहे त्यांच्या चिन्हाचं बटन दाबून त्यांना विजयी करावं. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या युतीला मत का द्यायचं? तर प्रश्न असा आहे की दोन हजार चौदा पासून आपल्या देशामध्ये एक विकासाची लाट आलेली आहे. त्या विकासाच्या लाटेचा जर आपल्याला फायदा घ्यायचा असेल, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचं नेतृत्व आहे आणि असा दूरदृष्टीचा मुख्यमंत्री हा अजूनही महाराष्ट्राला हा लाभलेला नाही. देशातल्या जे शहर आहेत त्या लहान लहान शहराच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट ज्याची तयार आहे असा हा नेता लाभलेला आहे आणि त्याचा वरदहस्त जे आहे तो आपल्या भाजप आणि राष्ट्रवादी युती जो आहे या युतीवरती आहे. आज आपल्या गावामध्ये जर कुणी प्रवेश केला तर आपल्याला दिसते की रस्त्याच्या दोन्ही बाजूनी कचरा फेकलेला आहे. कचऱ्याची व्यवस्था लागण्याची योजना अजून आपल्या देशामध्ये तयार झालेली नाही. अशा प्रकारच्या योजनेची ब्ल्यूप्रिंट माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांचा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती या सर्व नेत्यांवर वरदहस्त आहे. म्हणून आपण भाजप जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व आर पी I Athawale गट यांच्या उमेदवारांना येत्या दोन डिसेंबरला मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा अशी आपल्याला विनंती करतो.
बावनकुळे साहेबांचं आगमन झालेलं आहे. मी लगेच विनंती करतो दादारावजी गायकवाड, बहुजन भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष यांना विनंती करतो दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. दादारावजी गायकवाड.
मला मग दहा आलेला टाइम होतो ना. दहा दहा टाइम होतो मग मी चार आले केलं म्हणलं झालं मा नंबर कस काय लागला मी आहे म्हणलं.
रयतेचे राजे
मला गोरे झाला
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
कुठे म्हणलं ते आमचं वय तुम्ही पहा म्हणलं.
क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि या मालिकेतील सर्व महामानवांना आजच्या प्रसंगी त्यांच्या विचारांना या ठिकाणी मी वंदन करतो. मित्र, आपल्या सर्वांना माहिती आहे,
थांबणार पण मग दहा वाजले असते ना मग
दोन हजार पंचवीस ची होऊ घातलेली निवडणूक अतिशय अटीतटीची निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे
मग सांगायचं ना तू असं
की या बुलढाणा नगर परिषद मध्ये ज्यांनी तीन वेळेस प्रतिनिधित्व केलं या बुलढाण्याचं विधानसभेचं, असे लोकप्रिय लोकनेते, जाणते आणि धर्मवीरपेक्षा कितीतरी मोठ्या पदवी त्यांना आपण देऊ शकतो, परंतु स्वतः ते त्या पदव्या कधी लावत नाही, कारण त्यांना माहिती आहे की धर्मवीर फक्त एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज, आणि दुसरे धर्मवीर आहे छत्रपती संभाजी महाराज.
की बाबा पाटील मी दवाखान्यात
त्याच्या पलीकडे धर्मवीर कोणी नाही. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे इथले धर्मवीर कसे, इथल्या धर्मवीरांनी पाच आणि दहा हजाराची एखाद्या बाईला साधी मदतही केली तर दहा जण डिंडोरा घेऊन सांगतात.
की सांग त्या बाईला मी मदत केली, सांग त्या बाईला मी मदत केली, दहा हजाराची पाच हजाराची काहीतरी मदत केली म्हणून ढिंडोरा घेऊन सांगतात. धर्मवीराचंही काम नसते. धर्मवीर कोणाला म्हणतात? छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे या हातातून काम केलं तर या हाताला माहिती होत देत नव्हते. आणि हे आजचे जे स्वतःला धर्मवीर म्हणून घेणारे जी लोक आहेत, स्वतःच नाव कुठेतरी बोर्डवर, वेगवेगळ्या ठिकाणी गेटवर कुठेतरी तुम्ही पाहिलं असेल, शंभर ठिकाणी नाव लावले असतील. अरे धर्मवीर तुमची लायकी सुद्धा आहे का धर्मवीर म्हणून घेण्याची? हा, दुसरी गोष्ट तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो की बुलढाणा शहरामध्ये जे या ठिकाणी पुतळे बसलेले आहेत ते सर्व पुतळे त्या त्या समाजाच्या लोकांनी आपापली एक समिती बनवली आणि सर्व समाजांनी ते पुतळे लोकवर्गणीतून जमा केलेले. मी सुद्धा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक